दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
स्टॅन्ड अप कॉमेडियन कुणाल कामरा यानं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उद्देशून सादर केलेल्या व्यंगात्मक गाण्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. या कुणाल कामरा विरोधामध्ये शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. कुणाल कामरा यानं केलेल्या टिप्पणीनंतर त्याच्या शोच्या सेटवर धडक देत शिवसैनिकांनी सेटची मोडतोड केली. तसंच कुणाल कामराची धुलाई करण्याचं तसंच त्याच्या तोंडाला काळं फासण्याचे इशारेही शिंदे गटाच्या नेत्यांकडून देण्यात आले. याच पार्श्वभूमीवर सोलापूर शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे आणि शिवसैनिकांनी स्टँड अप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. मुंबई सोडून दाखव, महाराष्ट्रभर कुठं दिसल्यास त्याच्या तोंडाला काळं फासू, असा इशाराही दिलीप कोल्हे यांनी दिलाय. हे आंदोलन शिवसेना शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांच्या नेतृत्वात वैद्यकीय कक्ष समन्वयक जवाहर जाजू, ज्ञानेश्वर हुच्चीकट्टी, आबादी राजे, मंगेश डोंगरे, ज्ञानेश्वर शिंदे, वैभव गुंड, मुकेश परदेशी आदींच्या उपस्थितीत करण्यात आलं.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सर्वसामान्य जनतेमध्ये कामाच्या स्वरूपाने ज्याने आपलंसं करून घेतलं आहे, असे आमचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्यावर एक नालायक, हरामखोर, बेशरम माणसाने जे मिमिक्री केलेले आहे. कालच मुंबईमध्ये त्यांचे स्टुडिओ, त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी उद्ध्वस्त केलं आहे. त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये आम्ही आज या ठिकाणी मी शिवसेना समन्वयक सोलापूर, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, आम्ही आज आमच्या कार्यकर्त्या समवेत आज त्यांचा पुतळ्याचं दहन केलेलं आहे. त्यामुळं आम्ही या सोलापूर शहराच्या संदर्भातून त्यांची हिंमत असेल तर मुंबईमधनं बाहेर निघावं आणि त्यातून जर निघून आला तर इथं आम्ही त्याचा बंदोबस्त करायला तयार आहोत. आणि त्याचा आम्ही सर्वजण आमचे जवाहर जाजू, ज्ञानेश्वर उंचीकट्टी, आबाजी राजे या सर्व कार्यकर्त्यांनी आज या ठिकाणी आम्ही त्यांच्या पुतळ्याचं दहन करून आंदोलन केलेलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus, बरच काही.